नमस्कार मित्रांनो, आपली काकडी लागवड आज होणार आहे मित्रांनो.
बघा माझ्या मम्मीने कशी बोळ पाडले आहेत.
दाखवा. आता एक आड एक पाडायची होती, मी सोलार चालू करून येईपर्यंत असला कारभार करून ठेवलाय यांच्या मम्मीनं. बघा आपला सूर्यादादा झोपी गेलाय बघा, आता इथं झोपलाय सूर्यादादा. शेतकऱ्याची कशी अवस्था असते मित्रांनो पाहू शकता. बघा आता आपण गज इथं होल मारण्यासाठी तापवलेत बघा. आणि हर्षाच्या शाळेला आज काय दांडीचं आहे म्हणायचं, सरांना सांगितलं फोन करून. आमची लहान मुलगी आणि आई वडील गेलेत नाथषष्टीला वारीला दिंडीत, त्याच्यामुळे ना आमच्या दोघांवरतीच भार आलेला कामाचा. त्याच्यामुळे हर्षाला म्हणलं आज तू बाळ सांभाळायचं काय, कोळसा आणलेत पाटीत, आता सोलार चालू करून आलोय, आज काय लाईट नाही, म्हणलं एवढं काकडी लागव लागवड करून घ्यावी. हर्षा रामकृष्ण हरी कर की आपल्या दर्शकांना सगळ्यांना.
रामकृष्ण हरी मित्रांनो.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. चला आता लगबगीनं कामाला लागावं लागेल. आता जवळजवळ नऊ वाजलेत बघा, टेम्परेचर खूप झालेलं आहे. काकडीच्या पुढे आपण पाहू शकता अजित न नव्याण्णव हा वाण आपण लावायला घेतलाय बघा मित्रांनो.
पलीत आपले हे ती हिरवी काकडी आहे.
हिरवी काकडी ही.